मळगाव रेडकरवाडी येथे सोमवारी मध्यरात्री 12 वाजताच्या सुमारास गवारेड्यांच्या मोठ्या कळपाने काजू बागायतीत अक्षरशः धुडगूस घातला. मोहरलेली शेकडो काजू झाडे अक्षरशः मुळापासून उखडून टाकली. त्याचबरोबर नाचणी, चवळी, वाली व अन्य भाजीपाल्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान केले. पहाटे 6 वाजेपर्यंत गव्यांचा हा धुडगूस सुरू होता. अगदी घरालगत हा प्रकार घडत असल्यामुळे शेतकरी कमालीचे घाबरले होते.
रात्री 1च्या सुमारास विनायक राणे या शेतकऱ्यानं अखेर वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना संपर्क साधत या प्रकाराची माहिती दिली. त्यानंतर वनविभागाचे 2 कर्मचारी घटनास्थळी उपस्थित झाले. मात्र त्यांच्याकडे गव्यांना उचकावण्यासाठी कोणतीही साधन सामुग्री नसल्याने त्यांना रिक्त हस्ते परतावं लागलं. या प्रकाराबाबत शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. कालच नेमळे येथे गुरे चारत असलेल्या एका शेतकऱ्यावर गव्यांनी हल्ला केल्यानं तो गंभीर जखमी झाला होता. त्यानंतर आज मध्यरात्री अगदी घरालगत येऊन गव्यांनी अक्षरशः धुडगूस घातल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये कमालीची भीती निर्माण झाली आहे. परसबागेसाठी शेतकऱ्यांनी घातलेली कुंपणं देखील गव्यांनी उद्ध्वस्त केली आहेत. या घटनेत दिवाकर खानोलकर, दिनेश खानोलकर, गोविंद कोचरेकर, मंगेश कोचरेकर, बाबूराव कोचरेकर यांच्या काजू बागायतीचं तर विनायक राणे आणि नारायण राऊळ यांच्या भाजीपाल्याचं गव्यांनी मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. त्यामुळे याबाबत वनविभागानं त्वरित योग्य ती कार्यवाही करावी आणि गव्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, तसंच शेतकऱ्यांची झालेली नुकसान भरपाई त्वरित पंचनामे करून देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
माझे नाव नूतन नारायण राऊळ. रात्री 1 वाजल्यापासून गवे नुसते धुमशानच घालत होते, मारामारी ओरडत होते आणि जे काही शेती केली आहे ती सुद्धा सगळी नुकसानच करून टाकली, खाऊन सगळं फसफस करून टाकलेलं आहे त्यांनी. आणि येऊन स्वतः बघितलं तरी चालेल त्यांच्यानी.
वन विभागाचे कोण अधिकारी कर्मचारी आले होते काय?
नाही आले का रात्री फोन केलेला तेव्हा आलेले, पण त्यांनी घेऊन काहीच केलं नाही, फक्त बॅटरी दाखवले आणि ते घरी जायला गेले परत.
रात्री आले होते 2 वाजता.
मग गव्यांना पिटाळण्यासाठी काय नाही का?
त्याच्यानंतर सुद्धा भरपूर त्यांनी नुकसान केले, काजू वगैरे भरपूर मोडले, चवळी वगैरे लावलेली आहे त्यांनी, सगळे नुकसानच करून टाकलं.
ते काही नाही.
मी दिवाकर खानोलकर.
झालं.
माझं इथे 2 एकरचा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये काजू लागवड आहे. काल रात्री 7-8 गवे आले, जवळ सकाळपर्यंत मोठमोठ्याने ओरडून धुमाकूळ घातला. म्हणजे 20 मोठ्या 20 वर्षापूर्वीच्या काजू जमीनदोस्त करून टाकलेले आहेत. तर काय त्याचं बागायती कशी करणार? गव्हर्नमेंटने याच्यावर परमनंट सोल्युशन केलं पाहिजे, नाही तर त्यांना मारण्याची परमिशन दिली पाहिजे शेतकऱ्यांना, नाही तर पर्याय नाही.
साधारण किती नुकसान झालं आहे तुमचं?
नुकसान भरपाई देऊन तर काय, हे 20 वर्षाची काजूचं नुकसान भरपाई गव्हर्नमेंट किती देणार? त्याचं काय व्हॅल्युएशन होऊ शकतं का 20 वर्षाच्या काजूचं? हे देणार 2-4 हजार रुपये देणार, त्यांनी काय उपयोग आहे? गव्याला मारण्याची परमिशन आम्हाला दिली पाहिजे.
यापूर्वी सोलर कंपाऊंड आपल्या भागात केलं होतं, त्याचं काय शिल्लक आहेत का ते?
काही नाही, ते सोलर कंपाऊंड कधीच गेलं तुटून, ते त्याचं मेंटेनन्स नाही, ते बंदच पडलेलं आहे. तर ते सोलर कंपाऊंडमधूनच इथे येतात गवे. इकडे पालेभाजी ठेवत नाही.
साधारण काय
आता वरती बघितलं तर माझे माडसुद्धा उपटून टाकलेले आहेत. 20 काजू, 2-3 माड, हे केवढं मोठं नुकसान आहे शेतकऱ्यासाठी. तर व्यवस्थित बंदोबस्त झाला पाहिजे याचा.
काय अपेक्षा करता तुम्ही गव्हर्मेंटकडून?
माझी अपेक्षा आहे की त्यांना मारण्याची परमिशन मिळाली पाहिजे.
नाहीतर त्यांनी फॉरेस्टमध्ये त्यांची सोय केली पाहिजे व्यवस्थित. काय शेतकऱ्यांपर्यंत पोचता नाही ती लोक. मग इकडचे शेतकरी आता शेती करायचे बंद झाले. ते शेती.
काल नेमळ्यात सुद्धा एका शेतकऱ्यावर हल्ला केला त्यांनी, अशी माहिती आहे.
हो, काल केला शेतकरी तो गुराखी होता, ते गुरं राखताना हल्ला केला, तो मरणातनं वाचला तो. आता कुठपर्यंत सहन करणार, त्याला लिमिट आहे ना.
माझे नाव विनायक वामन राणे, राहणार मळगाव ब्राह्मणपाट रेडकरवाडी. आमच्याकडे काल रात्री साधारण 12:30च्या मनाने साधारण 2 गवेरेडे आले होते आणि साधारण 12:30 वाजल्यापासून साधारण 3:30-4 वाजेपर्यंत अक्षरशः इकडे धुमाकूळ घातला. सर्व काजी वगैरे, माडाची झाडं वगैरे मोडून मोडून टाकली आणि जोरजोरात ओरडाओरड करत होते. काय आम्ही त्याच्यानंतर मी 2 वाजता 2:15ला आपले इकडचे गार्ड आहेत सावंत, त्यांना फोन लावला, ते आले. पण त्यांच्याकडे अक्षरशः काय ऑटोमॉम वगैरे म्हणजे काय साहित्य काहीच नाही. ते एकटे आले आपल्या एका मित्राला घेऊन. त्यांच्याकडूनही काय त्यांना हुसकावण्यात आलं नाही. साधारण 4-4:30पर्यंत तिकडे सगळं अक्षरशः यांनी सगळे हे केले आणि नंतर ते पंत वालावलकर यांच्या शेतात तिकडे जाऊन त्यांच्या नाचणी, चवळी वगैरे सगळे अक्षरशः धुडगूस घातला.